मिरजेतून मोदींना सिंदूर पाठवून निषेध शिवसेना उबाटा गटाच्या महिलांचे आंदोलन माझा कुंकू माझा देश आंदोलनाने पाकिस्तान सामन्याला विरोध मिरजेत आज शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख विशालसिंग राजपूत व शहर संघटिका शक्यराज जमादार यांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन घेण्यात आले भारत विरुद्ध पाकिस्तानमध्ये होणाऱ्या क्रिकेट सामन्याच्या निषेधार्थ आज शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून मिरज येते माझा कुंकू माझा देशी आंदोलन घेण्यात आले यावेळी मिरज शहर शिवसेना महिला संघटिका शाखेराज जमादार यांच्या वतीने पंतप्रधान मोदी विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आले यामध्ये निषेध म्हणून महिला आघाडीकडून सिंदूर पाठवण्यात आले यावेळी शिवसेना सांगली पहलवान पैलवान सिंग राजपूत प्रमुख महादेव मगदूम प्रमुख सरजिनी माई प्रमुख स्नेहल माई मिरज शहर संघटिका शाखेराज जमादार ज्योती केंगार नरसिंह पठाण समीना हवालदार सानिया पठाण रेहाना मनीर महादेव हुलवान सुरेश भोसले पांडुरंग लोहार बाळासाहेब हत्तेकर भगवानदास केंगार प्रशांत माने ओंकार देशपांडे आनंद राजपूत अब्दुल मोमीन कुबेरसिंग राजपूत व सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी मेरेज शहरमध्ये आंदोलनावेळी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे भव्य पोस्टर उभे करून आंदोलन करण्यात आले यावेळी आंदोलनावेळी महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या त्याच्या वतीनं आम्ही आज माझा कुटुंब माझं सेंदूर आणि माझा देश असं मी हे आंदोलन करत आहे बैलगाममध्ये आमच्या पुरुषांना घुसून घुसून मारलं त्यांनी मारत असताना आमच्या महिलांचा सुद्धा अजून पुसले नव्हते सेंदूर पुसला गेला तरीसुद्धा हेनी मोदी सरकार पाकिस्तानबरोबर क्रिकेट मॅच खेळतात आणि आमच्या महिलांचा सेंदूर पुसला हे आम्ही त्यांना घुसून आणि त्यांच्यावर तरी के कारवाई केल्याशिवाय आम्ही गबसणार नाही मोदी सरकारनं असं सेंदूर हे नाव घेऊनच्या ना आमच्या महिलांच्या कुंकुवाचा अपमान केलेला आहे तरी आम्ही त्या महिला शिवसेनेच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन करून यांचा निषेध करत आहे पाकिस्तानच्या पाकिस्तानच्या मॅचला आमचा विरोध पाकि... आहे हल्ल्यामध्ये जे आपल्या भारतवासी आहेत त्यांच्यावर पाकिस्तानच्या अतिरेक्याने जो हल्ला केला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना महाराष्ट्र राज्याच्या वतीने सर्वत्र आंदोलन होत आहे तर आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आंदोलन घेतो आहे आणि आपल्या भारत देशाचा जो गांडू पंतप्रधान आहे जो पाकिस्तानची बिर्याणी करतो आणि पाकिस्तानबरोबर हात मिळवणी करतो त्या लोकांचं इथं आपल्या महिलांचा सिंदूर पुसला गेला त्या अतिरेक्यांना अद्याप या भाजपवाल्यांनी पकडलेलं नाही ते अत्येक आता कुठं आहे ते कुणाला माहीत नाही त्या अतिरिकेंच्या बंदुकासोबत जे काय फिंगरप्रिंट आहेत ते सापडलेले नाहीत असे बरेचसेच मुद्दे असताना हा नरेंद्र मोदी पाकिस्तान सोबत भारताची मॅच खेळवतोय तर ह्या मॅचला शिवसेना सांगली जिल्ह्याकडून कडाडून आमचा विरोध आहे आणि या नरेंद्र मोदीला पंतप्रधानच्या खुर्चीवर बसायला कोणताही अधिकार नाही तर त्याने जी खुर्ची सोडावी आमच्या आया बहिणीचं जे सिंदूर पुसलंय त्याचा बदला त्यांनी पहिला घ्यावा जर पाकिस्तानमध्ये त्यांनी हल्ला केला होता आणि त्या ऑपरेशनचं नाव सिंदूर दिलं होतं सिंदूर तुम्ही आंदोलनाचं नाव दे ऑपरेशन देताच कसं आमच्या आया बहिणीचं सिंदूर पुसलेला आहे तर तुम्ही सिंदूर आंदोलनचं द्यायला नसाल पाहिजे आम्ही त्याचा विरोध करतो आणि त्यांनी पुन्हा ही भारत पाकिस्तानची मॅच आहे ती थांबवावी असा आमचा काढाने विरोध आहे नसेल तर पाकिस्तान त्यांनी हल्ला चढवून ते पाकिस्तानचे दोन चार तुकडे करावेत या ठिकाणी एवढं मी सांगून भाजप जाऊन भारत पाकिस्तान मॅचचा मी तीव्र शब्दात निषेध करत आहे